बुऱ्हाणनगर येथे प्राजक्त तनपुरे यांच्या सभेदरम्यान आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीत झेंडे फेकून घोषणाबाजी केल्याचा आरोप बुऱ्हाणनगरचे सरपंच रावसाहेब कर्डिले यांनी फेटाळले आहेत. रविवारी बुऱ्हाणनगर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांचा प्रचार होता. या दरम्यान काही कार्यकर्त्यांनी आडवे येऊन घोषणाबाजी करून झेंडे फेकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप तनपुरेंनी केला होता. तनपुरेंचा हा आरोप कर्डिले यांनी मात्र फेटाळला आहे.
मी बुऱ्हाणनगरचा सरपंच रावसाहेब कर्डिले. मी असं सांगू इच्छितो की रविवारी आमच्या गावात प्राजक्त तनपुरेची रॅली आली होती आणि इथं आमच्या गावात रविवारी बाजार भरतो, खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. आता त्यांनी काय केलं, सगळे खोटे नाटे आरोप केले आमच्यावर, कारण की इथं सगळ्या गावचे शेतकरी बाजारात भाजीपाला घेऊन येतात. भाजीपाला घेऊन त्याला डोक्यावर घेतलं आणि आमच्या भाजीपाल्याचं एवढं नुकसान केलं आणि तेच आमच्यावर आरोप असा करतात का आमचे पंचे घेतले आणि आमच्या गाडीत टाकले. आम्हाला काय करायचं? आमचा जो राजकारण आम्ही असं खोटं नाटक कधीच करीत नाही. आमच्या गाव आम्हाला पहिल्यापासून आमच्या साहेबांची अशी शिकवण आहे का आपल्याला भांडणं वगैरे कोणासंग करायचे नाही, आपल्याला लोकशाही पद्धतीने राजकारण किंवा लोकशाही पद्धतीने इलेक्शन घडवायचं आहे. त्यांनी खोटे नाटे आरोप केले, कारण की इथं पोलीस होते. तसं जर काही केलं असतं तर इथं पोलिसांनी आमच्या पोरांना लगेच ताब्यात घेतलं असतं. आणि हे सगळं आमच्या इथं सगळं काही वेगळं वातावरण त्यांनी तयार केलं आणि आमच्यावर खोटे नाटे आरोप केले. त्यांनी आमच्या भाजीपाल्याचं शेतकऱ्यांचं नुकसान केलं. त्यांना पराभव दिसतोय समोर. आमच्याकडे लोक जास्त येतं, आमचे साहेब रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून लोकांची सेवा करतात, हे त्यांना आता खपत नाही आणि आमचा विजय निश्चित दिसतोय म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू ढासळलेली म्हणून खोटे नाटे आरोप पहिल्यापासून करतात. त्याच्यात आमच्या गावातले काही जे 2-4% विरोधक येतं, 2-3%, ते त्यांना साथ देतात, ते त्यांना भडकवतात, साहेबांबद्दल वेगळं काहीतरी सांगतात. पण हे सगळं चुकीचं आहे, सगळे खोटे नाटे आरोप येतं. त्यांचा पराभव समोर दिसतोय म्हणून ते आता काहीतरी आरोप करायचे म्हणून आरोप करतात. आमचं राजकारण एकदम शुद्ध आहे आणि आम्ही पण गावचा सरपंच आहे. मी सुद्धा आमच्या मुलांना किंवा पोरांना सगळ्यांना सांगत असतो की आपल्याला भांडणं करून किंवा कोणाला त्रास देऊन आपल्याला इलेक्शन घडवायचं नाही. आपल्याला लोकशाही पद्धतीने आपल्याला लोकांचा विश्वास महत्त्वाचा आहे आणि विश्वासाने आपल्याला ही निवडणूक जिंकायची, कारण की आम्ही प्रत्येक गावात जातो, एवढी साथ आहे आम्हाला का आमचा विजय हा निश्चित आहे म्हणून त्यांच्या पायाखालची वारू ढळली. आणि आम्ही जर काही जर त्यांचे पंचे किंवा त्यांना गाडीतून ते म्हणतात आमच्या ड्रायव्हरला गाडीतून ओढलं, तर इथं पोलीस होते ना समोर, त्या पोलिसांनी आमच्या पोरांना अटक केली असतील लगेच, पण तसा काहीही प्रकार घडला नाही. आणि हे खोटे नाटे आरोप करतात, त्यांचा पराभव समोर त्यांच्या दिसतोय म्हणून हे खोटे नाटे आरोप करतात. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.